नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान यातील आपली अस्थिसंस्था व त्वचा या पाठाविषयी अधिक माहिती घेणार आहोत. प्राप्त होणारी अध्ययन निष्पत्ती: सजीव प्रक्रियांचे नामनिर्देशन, आकृत्या, ओघतक्ते काढणे. मित्रांनो, समजा तुमचा एखादा मित्र सायकलीवरून पडला तर काय होईल बरे? एकतर त्याला लागेल, खरचटेल किंवा त्याचा अस्थिभंग होईल. मित्रांनो, अस्थि म्हणजे काय? तर अस्थि म्हणजे हाड आणि अस्थिभंग होणे म्हणजे अपघातामुळे पायाचे किंवा हाताचे हाड मोडणे होय. चला तर मग आपण हाडे ओळखूया. तुमच्या मैत्रिणीच्या पाठीवर मध्यभागी हात फिरवा. तसेच तुमच्या मित्राच्या छातीवर हात ठेवून फिरवा. तर मित्रांनो, तुम्हाला काही कठीण उंचवटे जाणवले का? त्यांना काय म्हणतात? पाठ व छाती यातील हाडांच्या आकारांमध्ये काय फरक जाणवतो? आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्व हाडांचा आकार एकसारखा नसतो. प्रत्येक हाड हे वेगळे आहे. सर्व हाडांचा मिळून एक सांगाडा तयार होतो. या सांगाड्यामुळेच शरीराला आकार प्राप्त होतो. तर पाहिलं, शरीरातील वेगवेगळ्या प्रकारची हाडे एकत्र येऊन शरीराचा सांगाडा तयार होतो. त्यामुळेच आपल्या शरीराला सुबक आणि सुंदर असा आकार प्राप्त होतो. शरीरातील सर्व हाडे व कुर्चा एकत्र मिळून अस्थिसंस्थेची रचना होते. तर मग आपण आता या हाडांची वैशिष्ट्ये पाहूया. 1. हाडांची रचना कठीण असते. 2. हाडे लवचिक नसतात. 3. हाडे जैविक व अजैविक अशा दोन पदार्थांपासून बनतात. 4. अस्थिपेशी या जैविक असतात. 5. कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज व क्षार या अजैविक पदार्थांपासून हाडे बनतात. 6. कॅल्शियममुळे हाडांना मजबूतपणा येतो. तर अशा प्रकारे अस्थिसंस्था म्हणजे शरीराला निश्चित आकार देऊन आधार देणाऱ्या तसेच शरीराच्या आतील नाजूक इंद्रियांचे रक्षण करणाऱ्या संस्थेला अस्थिसंस्था असे म्हणतात. तर या अस्थिसंस्थेतील हाडांचे काही प्रकार पाहूयात. प्रकार पहिला, चपटी हाडे. 2. लहान हाडे. 3. अनियमित हाडे.
4. लांब हाडे. तर मित्रांनो, ही चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे, त्याचप्रमाणे लांब हाडे शरीरात नेमकी असतात तरी कोठे? डोक्याची कवटी आणि जबड्याची तसेच चेहऱ्याची हाडे म्हणजेच चपटी हाडे. हाताचा पंजा, मनगट, पायाचा घोटा, कानाची हाडे ही लहान हाडे होत, म्हणूनच यांचा आकार लहान असतो. ज्या हाडांचा आकार निश्चित नसतो ती म्हणजे अनियमित हाडे. पाठीची आणि खांद्याची हाडे अनियमित हाडे आहेत. आता राहिली ती म्हणजे लांब हाडे. पायाची आणि हाताची हाडे ही लांब हाडांमध्ये मोडतात, म्हणूनच आपले हात तसेच पाय हे लांब असतात. चित्रातील सांगाड्यांवरून तुम्ही ते प्राणी ओळखू शकता का? त्यांच्या हाडांची रचना कशी आहे ते सांगा. सदरहू प्राण्यांचे त्यांच्या सांगाड्यांचे नीट निरीक्षण करा व त्यावरून ठरवा की तो कोणता प्राणी आहे. हा घोड्याचा सांगाडा आहे. हा माकडाचा सांगाडा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा सांगाडा ओळखू आलाच असेल. हा माशाचा सांगाडा आहे. हा सांगाडा देखील तुम्ही चटकन ओळखलाच असेल. हा सांगाडा सापाचा सांगाडा आहे. एक मोजपट्टी घ्या व तुमच्या हातांच्या व पायांच्या हाडांची लांबी मोजा. आता हीच कृती तुमचा मित्र, बहीण, भाऊ यांच्या संदर्भात करून हाडांच्या लांबीसंदर्भात तुलना करा व माहिती पुढील तक्त्यात भरा. मानवी अस्थिसंस्था ही दोन भागांमध्ये विभागली जाते. एक अक्षीय सांगाडा व दोन उपांग सांगाडा. अक्षीय सांगाड्यामध्ये कवटी, पाठीचा कणा व छातीच्या पिंजऱ्याचा समावेश होतो. ते सर्व शरीराच्या मध्यभागातून जाणाऱ्या रेषेभोवती म्हणजेच मध्यभागी असतात. उपांग सांगाडा हा या मध्यरेषेच्या बाजूंच्या हाडांचा मिळून तयार झालेला असतो. जसे हात व पाय यांच्या हाडांचा समावेश उपांग सांगाड्यामध्ये होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, शरीरातील अशा विविध हाडांची माहिती जमा करा व दिलेला तक्ता पूर्ण करा.